नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावर दिवसभराचा मूड आणि एनर्जी अवलंबून असते. सकाळी केलेला व्यायाम हा केवळ शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठीच नाही, तर मन प्रसन्न आणि लक्ष केंद्रित ठेवण्यासाठीही खूप महत्त्वाचा आहे. आज आपण पाहणार आहोत घरीच कुठल्याही उपकरणाशिवाय करता येणारे सकाळचे 10 सर्वोत्तम व्यायाम. हे व्यायाम बिगिनरपासून ॲडव्हान्स्डपर्यंत कुणीही करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. 1. Jumping Jacks. कसं करायचंय? सरळ उभं राहा, हात वर करून उड्या मारा, पाय बाजूला उघडा. पुन्हा मूळ स्थितीत या. किती वेळ? 30 सेकंद, 2 राऊंड्स. फायदे: शरीराचा रक्ताभिसरण वेगवान होतो, हृदय मजबूत होतो, दिवसभर कॅलरी बर्न करण्यासाठी मेटाबॉलिझम सुरू होतो. बिगिनर्स टिप: थकल्यास हळू गतीने करा. 2. हाय नीज. कसं करायचे? जागेवर धावताना गुडघे छातीपर्यंत उचलायचे. किती वेळ? 30 सेकंद, 2 राऊंड्स. फायदे: पोटाची चरबी कमी करण्यासाठी प्रभावी. हृदय व श्वसन प्रणाली सक्रिय होते. मांड्या व पोटाचे स्नायू मजबूत होतात. बिगिनर टिप: आधी सावकाश करा, नंतर गती वाढवा. 3. पुशअप्स. कसं करायचे? हात जमिनीवर ठेवून प्लँक पोझिशनमध्ये शरीर खालीवर करा. किती वेळ? 10 ते 15 रेप्स. फायदे: छाती, खांदे, हात मजबूत होतात. वरच्या शरीराची ताकद वाढते. बिगिनर मॉडिफिकेशन: भिंतीवर किंवा गुडघे टेकून पुशअप्स करा.
4. स्क्वॉट्स. कसं करायचंय? पाय खांद्याच्या रुंदीवर, कमरेसरशी बसा व उभे व्हा. किती वेळ? 15 ते 20 रेप्स. फायदे: मांड्या, कंबर व पाय मजबूत, मेटाबॉलिझम वाढतो, वजन कमी होण्यास मदत. बिगिनर टिप: खुर्ची मागे ठेवून बसा, उठा. 5. प्लँक. कसं करायचं? कोपरावर आधार घेऊन शरीर सरळ रेषेत 20 ते 30 सेकंद धरा. फायदे: पोटाचे स्नायू घट्ट होतात, कोअर स्ट्रेंथ वाढते, पाठदुखी कमी करण्यास मदत. बिगिनर मॉडिफिकेशन: गुडघे टेकून करा. 6. लंजेस. कसं करायचंय? एका पायाने पुढे पाऊल टाका, दोन्ही गुडघे 90 डिग्रीवर वाका. किती वेळ? 10 रेप्स प्रत्येकी पायासाठी. फायदे: पायांचे स्नायू मजबूत, शरीराचे संतुलन सुधारते, कंबरेची चरबी कमी होते. 7. Mountain climbers. कसं करायचं? प्लँकमध्ये राहून गुडघे छातीपर्यंत जलद गतीने उचला. किती वेळ? 20 ते 30 सेकंद. फायदे: फॅट बर्निंगला मदत, कार्डिओ प्लस स्ट्रेंथ एकत्र मिळते, पोट व कंबर टाईट होते. 8. Bridge pose. कसं करायचं? पाठीवर झोपून गुडघे वाकवून कंबरवर उचला. किती वेळ? 15 रेप्स, दोन राऊंड्स. फायदे: लोअर बॅक मजबूत, हिप्स आणि ग्लूट्स टोन होतात. लांब वेळ बसणाऱ्यांसाठी विशेष उपयुक्त. 9. Cobra stretch. कसं करायचं? पोटावर झोपून हातांनी शरीर वर उचला, पाठ मागे वाका. किती वेळ? 20 ते 30 सेकंद होल्ड. फायदे: पाठीचा ताण कमी होतो, लवचिकता वाढते, श्वासोच्छ्वास सुधारतो.
10. Deep breathing प्राणायाम. कसं करायचं? डोळे मिटून, पाठी सरळ ठेवून बसून खोल श्वास घ्या आणि सोडा. किती वेळ? 1 मिनिट. हळूहळू 5 मिनिटं करा. तणाव कमी होतो, मन शांत होतं, एकाग्रता वाढते, श्वासोच्छ्वास सुधारतो. मित्रांनो, हे 10 व्यायाम दररोज फक्त 15 मिनिटे केल्यास तुमचे शरीर फिट, मन शांत आणि दिवस उत्साही राहील. लक्षात ठेवा, consistency is the key. तुमच्या fitness जर्नीला शुभेच्छा. Stay fit, stay healthy. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.